आता सविस्तर बातम्या. कलकत्त्यातील महिला डॉक्टरसोबत बलात्कार करून निर्घृण हत्येच्या दुर्दैवी घटनेच्या विरोधात तसेच डॉक्टरांच्या सुरक्षिततेच्या मागणीकरिता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील डॉक्टरांसह खासगी डॉक्टरांच्या सहभागाने Maharashtra Sales and Medical Representative Association M S M R एच्या वतीने भारतभर व इंडियन मेडिकल असोसिएशन मार्टच्या वतीने शहरातील क्रांती चौक परिसरात जोरदार निषेध आंदोलन करण्यात आले.
We want justice. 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 We
Calcutta येथे जो विद्यार्थिनीवर अमानुष अत्याचार झालेला आहे, त्याच्या अगेन्स्ट इंडियन मेडिकल असोसिएशन आणि डिफरंट असोसिएशन मार्ट हे सगळे रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि त्यामुळं आज आम्ही डॉक्टरांची सेफ्टी, सेक्युरिटी यासाठी आम्ही आज सर्व रस्त्यावर उलटलो आहे. आणि
इव्हन डॉक्टर्सच नाही, इव्हन डॉक्टर्स नाही तर अ, सगळ्या म्हणजे सगळ्या लोकांनी याच्यासाठी प्रोटेस्ट करायला पाहिजे. ती एक डॉक्टर नसून ती एक मुलगी सुद्धा होती, तर सर्वांनी याच्यामध्ये सपोर्ट करायला पाहिजे. महिला सुरक्षित नाहीये, इव्हन डॉक्टर्स पण सुरक्षित नाहीये. जिथे ट्वेंटी फोर आवर्स हॉस्पिटल चालू असतात तिथे असे प्रकार घडतात म्हटल्यावर एक मुलगी किंवा एक स्त्री सुरक्षित नाही आहे आपल्या ठिकाणी. आणि या सर्व प्रकार जो घडला त्यात मुली पण सामील होत्या हे सुद्धा कळून आल्यावरती अजून जास्त राग होतो या गोष्टींचा.
सरकारने यावर चांगलाच नियम घेतला पाहिजे. आम्ही आता एवढं रात्रंदिवस सगळे काम करतोय, आमची सेफ्टी नसेल तर सामान्य जनता कशी सेफ राहणार? यावर सक्त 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 म्हणजे एकदम स्ट्रॉंग निर्णय घेतलाच पाहिजे. त्यानंतर गव्हर्नमेंटने याच्यावर पूर्णपणे लक्ष दिलं पाहिजे. आमच्याकडून जर सगळे घेताय तर तुम्ही पण केलंच पाहिजे.
महिला देश में सेफ नहीं है, उसका कंसर्न नहीं है। यहाँ पे हम लोग डॉक्टर्स दिन रात प्रोटेस्ट करते हैं, आपके समाज के हमारे सपोर्ट में आए हैं। आप यहाँ पे जितने लोग बैठे थे सारे मेडिकल फ्रेटर्निटी के, क्या वो एक लड़की नहीं थी? वो बस एक डॉक्टर थी? ये क्वेश्चन है हमारा. हम दिन रात मेहनत करते हैं, हम दिन रात लड़ते हैं, हमारे साथ कोई खड़ा नहीं है, बस हम हमारे लिए खड़े।